राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आमच्यावर काहीही टीका केलेली नाही. आर एस एसमधून प्रेरणा घेणारे आम्ही लोक आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आमचे मायबाप आहेत. मुलांचं चुकलं तर आईवडिलांनी सांगायचं असतं, आईवडिलांना सांगण्याचा अधिकार असतो. मुलांनीही त्याच्यातील जे योग्य आहे ते करेक्शन करायचं असतं. आम्ही अशा आईवडिलांची मुलं नाही आहोत जे उद्धटपणे आईवडिलांना म्हणू की तुम्हाला काय कळतंय, अशी मतं राज्याचे मंत्री तथा भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी मांडलंय. संघाच्या मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरमधून भाजपला खडेबोल सुनावण्यात आलेत, त्यावर चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी गुरुवारी पुन्हा एकदा आपला पक्ष भाजपची बी टीम नसल्याचं ठणकावून सांगितलं. वंचित भाजपची बी टीम आहे का या प्रश्नाचं वारंवार उत्तर देऊन आता मी थकलोय, हा प्रश्न प्रत्येक भारतीय मुस्लिमांना विचारला जाणाऱ्या तुम्ही दहशतवादाविरोधात आहात का या प्रश्नाशी मिळता जुळताय असं आंबेडकर यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी प्रथमच बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतील आपल्या पक्षाच्या विजयावर भाष्य केलंय. बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी लोक फार काही बोलत नव्हते, त्यांनी नको त्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवलं, पण मतदानाच्या वेळी इथले एकही गाव मागं राहिलं नाही, त्यांनी शांतपणे बटन दाबलं असं ते म्हणाले. राज्यसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. राज्यसभेच्या जागेसाठी मंत्री छगन भुजबळ इच्छुक होते, मात्र पक्षानं सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. पक्षाचे निर्णय मान्य करावे लागतात असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान सुनेत्रा पवार यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आर एस एस ही भाजपची मातृसंस्था होती. आर एस एसने भाजपला वाढवलं, नैतिक ताकद दिली, परंतु दहा वर्षात भाजपच्या शीर्ष नेत्यांनी आर एस एसला संपवण्याचा प्रयत्न केला असं ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. तर मोदी शहांविरोधात तुम्ही नेतृत्व करा असं आवाहन संजय राऊत यांनी मोहन भागवत यांना केलं आहे.